आपणा सर्वांना सुपरिचित असलेले राजकीय पटलावरचे किंग मेकर स्वर्गीय सुधाकर भाऊ जावळे, त्यांच्या पत्नी स्वर्गीय रोहिणीताई जावळे, त्याचप्रमाणे त्यांच्या कुटुंबातील चार सदस्य असताना अत्यंत दुर्दैवी अशा प्रकारचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये मृत्युमुखी पडले. हे वरणगाव आणि वरणगाव परिसरासाठी नव्हे तर जळगावच्या जळगाव जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून देखील दुःखद अशा प्रकारची घटना आपल्या सर्वांसाठी होती. सुधाकर भाऊ जावळे आणि मी, आम्ही दोघंही तीस वर्षापासून वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करत असताना आमची विचारधारा जरी वेगळी असली, आम्ही एकामेकाच्या विरोधामध्ये निवडणूक जरी लढवत असलो, परंतु निवडणूक संपल्यानंतर निश्चितच प्रसंग सुखाचा असो की दुःखाचा असो, आम्ही एकामेकाच्या कुटुंबामध्ये हिराणीने भाग घ्यायचो. राजकारण करत असताना कुठल्याही प्रकारचं चुडबुद्धीचं, द्वेषाचं, टीका टिप्पणीचं राजकारण न करता विकासात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून राजकारण करणारा हा निष्ठावान पदाधिकारी तुम्हा आपला सर्वांना सोडून आपल्यातून निघून गेलेला आहे. निश्चितच ही बाब त्यांच्या कुटुंबाच्या दृष्टिकोनातूनच नव्हे, लेवा पाटीदार समाजाचीच नव्हे, तर संपूर्ण वरणगाव आणि वरणगाव परिसराची कधी न भरून निघणारी अशा प्रकारची हानी झालेली आहे.
भाविकांची बस ही त्या दरीमध्ये कोसळली आणि ती बातमी जशी आली, ती बातमी आल्यानंतर जसं वरणगाव शहरातले भाविक होते आणि सुधाकर भाऊ वगैरे गेले होते, अशा प्रकारची बातमी आली, त्या अत्यंत दुःख वाटलं आणि एक एक शोक इथे झाला. ते झालं, असं कसं काय झालं की या याच्यामध्ये सुधाकर भाऊ होते, त्या एक दिवस अगोदर सर्वांशी बोलले व्हिडिओ कॉलिंगवर वगैरे, सर्व भावना त्यांनी तिथे शेअर केल्या, बोलले त्यांच्याशी. परंतु आज आज हे भाविक जे आहे वरणगाव शहरातले नव्हे तर परिसरातले, या याच्यामध्ये मृत पावले आहेत. मग ते सुधाकर भाऊ असतील, आमच्या वरणगावच्या माजी सरपंच रोहिणीताई जावळे असतील, अकरा जण जे आहेत ते इथे दुःखद निधन त्यांचं झालं आहे. त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो ही मी प्रभूचरणी इथे प्रार्थना इथे व्यक्त करतो.
त्यानंतर चोवीसला अंतिम संस्काराच्या दिवशीच ठरवलेली होती, पण गंभीर वातावरण पाहता, वेळ पाहता आणि वरणगाव शहरात संपूर्ण बंद पाहता आपल्याला तसं करणं योग्य वाटलं नाही आणि म्हणून सगळ्या मित्रपरिवारांनी एक चर्चा करून ही शोकसभा आज आपण इथं ठेवलेली आहे.
म्हणजे आस्थाचा होती बोला वाटतं.
सुधाकर जावळे हे असे ते सुधीर कोल्हे, सुधाकर जावळे यांनी सर्व जाती धर्माला घेऊन चालले आणि मी सरपंच झाले, मला कसं कळत नव्हतं, त्यांनी समजून सांगितलं आणि अध्यक्ष सुद्धा झाली तर त्यांनी मला समजून सांगितलं. त्यांनी असं म्हटलं नाही की या जात कोणती की पात कोणती, त्यांनी सर्वांना घेऊन चालले. तसे आता कोणी नेता भाऊ होऊ शकणार नाही. सुधाकर जावळे म्हणजे काय, आजच मला मी समजले की मी आज एकटी आहे, नाहीतर रोहिणी जावळे माझ्यासोबत नेहमी राहायची, आम्ही दोघी सोबतच राहायचे. आज तिथंच नाही. आज मी एवढंच रोहिणी रोहिणी सरकार आणि सुधाकर जावळे यांच्यासारखं कोणी होऊ शकत नाही. आम्हाला एवढी माया दिली त्याने, तो लहान होता आपल्या त्याची आपण आई वडिलांची माया दिली त्याने. सुधाकर जावळे कधी किती बोलत होते मी पण कधी उत्तर द्यायला नाही की तू खरं कोण आले. आम्ही ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होते, त्यावेळेस सुद्धा आम्ही काम केलं आणि अध्यक्ष असताना माणूस पडतो असताना त्याला हे दोष होतं की भाऊ भाजपचा आपला अध्यक्ष बसला पाहिजे. लगेच ना आता भाऊकडे फोन लावायचा, इकडे फोन लावायचा. सुधाकर जावळेने ते ह्या गावासाठी केलं आणि सुधीर कोल्हे भाऊ खरोखर यांनी भाजपसाठी मोठं काम केलेलं आहे. भाजप पुढे न्यायचा हा सुधाकर जावळे आणि सुधीर कोल्हेचा. सुधीर कोल्हे गेले आणि त्यांच्या आपल्याकडनं हे होत नाही तोपर्यंत सुधाकर जावळे गेले. हे असं स्वप्न सुद्धा मी बघितलं होतं की त्यांच्या शोकसभेला मी एकटी म्हणून येईन, नाहीतर कोणाला लक्षात आलं की पहिला फोन वहिनी तुम्ही आता एक करताय, तुम्ही ताई सोबत राहा, भाऊ आले या, असं एक फोन मध्ये सोबत आला.
एकदम मनमिळाऊ आहे. त्या दिवशी सागरने जर रात्री फोन करून व्हिडिओ कॉल जर सर्वांना करून दिला नसता तर त्यांचं बोलणं पण अशीच होऊ शकलं नसतं. सा सागर दादा होता, सागरला सांगितलं होतं माझ्या सासूबाईचं वय जास्त आहे, आईची काळजी घे म्हणून. काकू तू कशाला बघते, मी आहे ना, मी बघून घेईन म्हणून. आणि सर्वात अगोदर गेला इतक्या कमी वयामध्ये. पल्लूताईंना स्टेशनवर बोलायला आल्या दिवशी श्यामल तू मागच्या वेळेस सर्वांशी बोलत होती, आज का गप बसलेली आहे? पल्लूताईंना सगळ्या माझ्याशी गोकर्ण त्या सगळ्या बोलून गेल्या त्या दिवशी. असं वाटलं नव्हतं की तो दिवस त्यांच्याशी बोलण्याचा शेवटचा दिवस असेल म्हणून. आणि सुधाकर दादाचं रोहिताईचं काय सांगायचं सर्वांनाच माहिती की सर्वांशी बोलून मन मिळावं होते म्हणून. धन्यवाद.
शोकाकुल बंधूंनो, तेवीस ऑगस्ट हा आपल्या वरणगाव शहरासाठी काळा दिवस. त्या दिवशी आपल्या वरणगाव शहर व परिसरातील सत्तावीस भाविक हे मृत्युमुखी पडले. सर्वप्रथम मी त्यांना माझ्या परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
त्यामध्ये येऊ नये एवढी प्रार्थना फक्त आपण या ठिकाणी करू शकतो. सुधाकर भाऊ जावळे यांचा राजकीय संबंध ज्यावेळेस माझ्यासोबत आला, अवघ्या तीन ते चार वर्षांचा त्यांचा संपर्क आला, मात्र एक जीवाभावाचा मित्र कसा असतो आणि उत्तम सल्लागार काय असतो असं त्यांनी त्या ठिकाणी दिलं. ज्यावेळेस सामाजिक दरी निर्माण होते आणि प्रामुख्याने एका गावामध्ये ज्याचं मी त्या ठिकाणी रहिवासी होतो, एक सामाजिक दरी होती आणि फक्त ती दरी कमी करायचं काम म्हणजे सामाजिक सलोखा जो आमचा चांगल्या पद्धतीने घातला गेला, याच्यासाठी पूर्णपणे सुधाकर भाऊ जावळे यांचं मोलाचं त्या ठिकाणी कर्तृत्व आणि कार्य त्या ठिकाणी कामात आलं. नक्कीच ही दुःख त्यांच्या कुटुंबाला पेलण्याची शक्ती मिळो एवढंच मी या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करतो आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
तेवीस ऑगस्ट हा वरणगाववासीवर जी घटना घडली, जे पंचवीस लोक सर्व मृत्यू पडले अपघातामध्ये, हे सर्वात मोठी हृदयद्रावक आणि दुःखद घटना घडलेली आहे. सुधाकर जावळे, रोहिणी जावळे यांच्याविषयी आपण जे इथे परि इथे सर्व समाजाचे अध्यक्ष, सर्व पक्षाचे अध्यक्ष हे जे लोक जमा झाले याच्यावरच समजतं मनुष्य जेव्हा मोठा असतो त्यांनी काही मोठं विशिष्ट कार्य केलेलं असतं, त्यावेळेस जनसमुदाय त्यांना जमा होत असतो आणि शक्ती अर्पण असतो. की त्यांचं कार्य किती चांगलं होतं, की त्यांनी मोठं कार्य केलं आहे, समाजिक कार्य केलं आहे, राजकारण केलेलं आहे, हे त्यांनी केलेलं आहे. अनेक लोकांच्या त्यांनी कामं केले आहे, पोलीस स्टेशनपर्यंत त्यांनी कामं केले आहे, सगळे गोष्टी मिटवलेले आहे, असं त्यांचं कार्य होतं. त्याचप्रमाणे भारंबे परिवार, आपलं राणे परिवार यांच्यावर फार शोकाकडे पसरली, कुटुंब निस्तारून झाले. असो त्यांना या संताजी वाणीसाठी लेवा समाज वरणगाव सर्व वरणगाव सोसायटीतर्फे त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो, माझ्या परिवारातर्फे श्रद्धांजली अर्पण करतो, माझे दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं ही सगळी लोक तसं पाहिलं तर आपल्या परिवारातली आपल्या प्रत्येकाशी प्रत्येकाशी त्यांचा संबंध असलेली अशी लोक होती. ते गेले त्या दिवशी असं वाटतच नव्हतं, असं वाटायचं की परत कोण यावं आणि असं कळावं की नाही हे वाचले, हे आपल्याला आता त्यांची तब्येत ठीक आहे. पण एक एक फोन येत गेला आणि एक एकाच्या जाण्याच्या बातम्या येत गेल्या, तसं तसं धक्का प्रत्येकाला जाणवत होता की एवढी लोक त्या दिवशी आपल्याला सोडून गेली. खरं असं म्हणता येईल जे सगळ्यांना आवडतात ते देवाला आवडतात, कारण की प्रत्येक व्यक्ती असा होता की त्यांनी समाजामध्ये त्यांचं योगदान होतं, प्रत्येकाशी एक वेगळी नाळ त्यांनी जोडली गेली होती. म्हणजे सुधाकर दादा जावळे आणि त्यांचा परिवार तर बाबा आणि आम्ही आमच्याशी घरचा संबंध असलेले हे लोक होते. त्यांची कमी आयुष्यात कायम राहील.
त्यांच्या आठवणी या कायम राहतील. त्यांच्या जाण्याची पोकळी कधी कुणी भरून काढू शकत नाही, पण त्यांच्या आठवणीच्या माध्यमातून त्या कायम आपल्या सोबत राहतील एवढंच सांगते. त्यांच्या सगळ्यांच्या मृत आत्म्याला शांती लाभो आणि त्यांच्या परिवारालाही हे सगळं दुःख सहन करण्याची शक्ती देवो.
मध्ये कुटुंबामध्ये, पक्षामध्ये काम करत असताना सर्वांना हवासा वाटणारा सुधाकर भाऊ जावळे गेल्या दोन अडीच वर्षापासून अधिक जवळचा त्यांचा संबंध आला. एक सकारात्मक विचार त्यांचा होता. मुक्ताईचरणी प्रार्थना करत असताना त्यांच्या चिरशांती देवो. माझ्या कुटुंबातर्फे श्री संत मुक्ताई संस्थेच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने मी सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती शांती.
आज आपण सगळे लोक इथे जे आपल्यातनं निघून गेले त्यांना श्रद्धांजली अर्पित करायसाठी आपण सगळे लोक इथे आज उपस्थित आहोत. प्रसंग कसा घडला, काय झालं, त्यावेळेसची परिस्थिती हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. आणि त्यावेळेस ज्यावेळेस जसं सगळ्यांना फोन आला तसं आम्हालाही फोन आला, नाथाभाऊ आणि मी सोबतच होतो घरी. त्यावेळेस फक्त डोळ्यासमोर हेच दिसत होतं की कसं तरी जाऊन आपल्या लोकांना आपल्याला वाचवता येईल, तर वाचवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आणि त्यासाठी सगळे काही प्रयत्न केले गेले. आणि ह्या सगळ्या प्रसंगामध्ये भारत सरकारच्या वतीने किंवा नेपाळ सरकारच्या वतीने खरोखर खूप प्रयत्न झाले. आणि मलाही असं वाटत नव्हतं की तिथे जाऊन काही म्हणजे मी काही खूप काही करू शकते, बस एवढंच मनामध्ये होतं की मला तिथे जाणं गरजेचं आहे. निदान तिथे गेल्यानंतर आपल्या लोकांसोबत आपण आहोत एवढं तरी त्यांना समाधान होईल. आणि त्यासाठी धावपळ सगळी सुरू होती. पीएमओ कडनं मला परमिशन येता येता वेळ झाली आणि त्यांना सुद्धा प्रश्न होता की एवढ्या कमी वेळात तुम्ही एकट्या कशा जाणार. आणि मी पीएमओ ला तेवढीच रिक्वेस्ट केली की मला फक्त जायची परमिशन द्या तुम्ही, बाकी तिथे काय होईल, कसं होईल, मी कशी जाईल तो नंतरचा भाग आहे, फक्त मला जायला परमिशन द्या. आणि त्यांनी ती मान्यता दिली आणि जाऊन सगळी परिस्थिती बघितली तर अतिशय वाईट परिस्थिती होती. कारण की जे आपले पेशंट तिथे सोळा ऍडमिट होते हॉस्पिटलमध्ये आणि आम्ही एकेकांशी बोललो त्यावेळेस मनामध्ये बऱ्याचशा गोष्टी सुरू होत्या की कसं तरी करून ऍटलिस्ट जे एवढे पेशंट आहेत ते तरी कसे तरी वाचले पाहिजे. पण खरोखर नेपाळ सरकारचे पण खूप खूप आभार मानले पाहिजे की त्यांनी ज्या पद्धतीने आपल्या सगळ्या लोकांना सांभाळलं त्या दिवसामध्ये. आणि जे काही डेड बॉडी आपले होते, कारण की निरोप तर सकाळीच मिळून गेला होता की आपल्यातले पंचवीस लोक आता नाही आहे, पण सगळ्या प्रोसिजर करून लवकरात लवकर सगळ्या बॉडीज आमच्या हातात दिल्या आणि त्यावेळेस सांगितलं की ह्या मुंबईला पाठवल्या जातील, पण आम्ही विनंती केली की मुंबईला न पाठवता ते जळगावलाच द्या आमच्या ताब्यामध्ये, की जेणेकरून आम्ही लवकरात लवकर त्यांच्या परिवाराकडे त्यांना आम्ही देऊ शकतो. आणि ह्या सगळ्या ह्या प्रसंगामध्ये जात असताना आज आम्ही खडसे कुटुंबीय सुद्धा इथे बसलेलो आहोत. आम्हाला पण माहित आहे की कशा परिस्थितीमध्ये आपल्याला जावं लागतं आणि शेवटी परिसरासाठी ही घटना खूप मोठी आहे, पण तरी सुद्धा आपण सगळे प्रयत्न करू की त्यांनी जे काही योगदान आपल्या समाजासाठी सगळ्यांनी आपल्या आपल्या परीने जे काही योगदान दिलेलं आहे त्यांच्या योगदानाच्या माध्यमातून जे त्यांच्या इच्छा होता मग ते आपल्या समाजासाठी काही करायचे असतील त्या नक्कीच आपण सगळ्यांनी वरणगावचे रहिवासी म्हणून, कार्यकर्ता म्हणून आपण सगळ्यांनी ते पुढे घेऊन गेल्या पाहिजे. आणि मी सुद्धा ह्या प्रसंगी एक इच्छा व्यक्त करेल, त्याच्यावर बरंचसं राजकारणही झालं, पण शेवटी इथे समाजासाठी काहीतरी योगदान पाहिजे म्हणून एक सभा सामाजिक सभा मंडप इथे मंजूर करण्यात आलं होतं माझ्या निधीतनं. पण मी आज आपल्याला सगळ्यांना विनंती करेल की आपण सगळ्यांनी मिळून त्याला सुधाकर भाऊंचं नाव दिलं तर अतिउत्तम होईल, कारण की शेवटी आज त्या माणसाचं पण राजकारणात समाजकारणात खूप योगदान आहे, तर ते करावं अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेन. मी ह्या प्रसंगी सांगते. धन्यवाद.
आणि सुधाकरचं नाव ऐकल्यानंतर आम्ही अधिकच खचून गेलो होतो. सुधाकर गेलं, रोहिणी गेली, आमचे राहुल परिवारातले आमचे भारती होते, माझ्या साळूची मुलगी, ती पण गेली. आणि मग असं मनस्थिती होती की काय करावं सुचना. सुधाकर आणि मी असा आयुष्यभराचा सोबती होतो कार्यकर्ता म्हणून की मी आजपर्यंत सुधाकरला जे सांगितलं त्याच्या पलीकडे पस्तीस वर्षामध्ये सुधाकरने कधीही शब्द मोडला नाही. पक्षाचं काम करत असताना भारतीय जनता पार्टीचा आठ नऊ वर्ष अध्यक्ष राहिला, विस्ताराचं काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं, अनेक कार्यकर्ते जमवले, अनेक सहकारी जमवले, अनेक पदांवर काम केलं, पण कधी गर्व नाही आला, कधी अभिमान आला, दोघांनाही आला. आणि रोहिणीताई त्यांचं व्यक्तिमत्व असं इतकं सोजवळ होतं, इतकं शांत आणि संयमी होतं की असे माणसं गेले हे अजूनही मनाला पटत. अजूनही वाटतं की साऱ्याच्या सारे आहेत, आपल्या शेजारी कुठेतरी ते आहेत, फिरता आहे, बोलता आहे.
विश्वासच बसत नाही की हे सारे सहकारी आपले गेले. त्याने कौतुक केलं पाहिजे खरं की त्यावेळेस आम्ही बसलो असताना किती अडथळे येत होते मी पाहत होतो. रक्षा त्यांना काठमांडूला पोहोचल्या, पण त्याबरोबर त्या त्या प्रयत्न होते त्यांचं पीएम करणं, सर्वांचं पीएम करून दाखवलं नुसतं पीएम करणं, त्यांचा जो जो आजारी आहे त्यांचा औषधावर त्यासाठी उपचार करणं. विमान मिळत नव्हतं त्या ठिकाणी, म्हणजे विमानाने इथपर्यंत आणावं असं ठरवलं पण विमान मिळत नव्हतं. मग राजनाथ सिंगांची चर्चा करून ते विमान इथपर्यंत मिळवलं. ते नाशिकपर्यंत यायला तयार होते पण शेवटी परमिशन मिळत नव्हती, कारण पंतप्रधान मोदी साहेब या ठिकाणी येणार होते आणि मोदी साहेब या ठिकाणी येणार होते, परवानगी मिळत नव्हती, पण ती परवानगी जळगावसाठी काढली म्हणून आपल्याला आपल्या घरासमोर दहन आणि दफन करण्याची संधी मिळाली. अडथळे अनेक आले, अडथळे पार करत रक्षाताईंचं खरंच कौतुक. इतक्या कमी कालखंडामध्ये रक्षाताईंनी हे काम या ठिकाणी केलं, हे कौतुकास्पद. माणूस गेल्यानंतर हे काही काळ असं वाटतं की परदेशामध्ये राहिलेले माणसं, परदेशामध्ये झालेला हा अपघात त्यामधून आपल्या घरापर्यंत येईल नाही अशी शंका असताना ते घरापर्यंत आले आणि त्यांना आपल्याला या ठिकाणी दर्शन घेता आलं, दफन करता आलं, दहन करता आलं. एक फार मोठी गोष्ट रक्षाताईंमुळे झाली. अनेक उपक्रम आम्ही राबवले. आमदार झाल्यानंतर मंत्री झालो असेल, साधा असेल, सुधाकरकडेच कारभार होता. पण कधी सुधाकरना दुरुपयोग केला नाही, कधी गैरव्यवहार वगैरे असा केला तर ऐकू आलं नाही. त्या सुधाकरवर माझा प्रचंड विश्वास होता आणि त्यामुळे कोणताही विषय सुधाकरने मांडला की त्याला पुष्टी देणं, त्याला होकार देणं, त्याला पॉझिटिव्ह करणं, या दृष्टीने आपण प्रयत्न करू. अनेकांचे कामं सुधाकरच्या माध्यमातून परिसरात झाले. परिवारावर तर संकट मोठं आलं, कारण परिवारामधले एवढे लोक गेले, इतके लोक परिवारातले गेले की शोक कुणाला करावा. डोळ्यामध्ये अश्रू आटले, रडायचं कुणासाठी, किती रडायचं. घरामधले जर कडते माणसंच गेले असते तर कुणासाठी रडायचं? एवढ्या दुःखातून आटून गेले, मन बधीर झालं, वेदना संपल्या, काही करा आता रडू येणार नाही, दोन टसूभर हसून सुद्धा येणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. धक्का मोठा आहे, पण या धक्क्यामधून सावरण्याची संधी ईश्वर या साऱ्या परिवाराचा जे राहिलेले सदस्य त्यांना देईल असा मला विश्वास आहे.